स्वागत आहे नगरपरिषदने केलेली कर वाढ तत्काल रद्द करण्यात यावा या व इतर मागणी करता येणाऱ्या 4 जून रोजी नगर नगरपरिषदेवर जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याचे इशारा वंचित भोजन आघाडीचे वतीने देण्यात आला जिल्हा सुनील मगरे सामाजिक कार्यकर्ते राज नारायणकर नागेश चेंडे रवि वाघमारे शामखंडारे माधव भगत सह अनेक कार्यकर्त्यांनी पूर्ण नगरपालिकाचे मुख्याधिकारी उत्कृष्ट गुटे यांना निवेदन दिले सर्वांना नमस्कार मी सुनील मगरे वंचित भोजन आघाडीचा जिल्हा अध्यक्ष आम्ही यात्या दिनांक चार जून पूर्ण चार जून चार जूनला पूर्ण नगर परिषदेवर करवाडीच्या विरोधात मोर्चा आयोजित केलेला आहे आता करवाडा असा विषय आहे की कुठल्याही शासन प्रशासनाला दुपटीना तिपटीनं असं दहा पटीनं करवाडा अचानक करता येत नाही हा कायदेशीर विषय आहे तर मा नगरपालिकेनं काही जणांना नोटिसा दिल्या सर्वांना दिल्यात तर काही जणांकडं दुप्पट वसुलीची मागणी केलेली आहे काही जणांकडे दहा पटीनं वसुलीची मागणी केलेली आहे हा विषय हा सर्वच नागरिकांचा आहे सर्व पूर्णा शहराच्या प्रत्येकाचा आहे त्याच्यामुळं ही जी नगरपालिकेनं लूट माजवलेली आहे त्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीनं दंड थपटलेला आहे आणि मोर्चाचं आयोजन केलेलं आहे लोकांना काय आवाहन करणार लोकांना हजारोच्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं हे लोकांना मी संपूर्ण नागरिकांना आवाहन करतो या व्यतिरिक्त याच्या व्यतिरिक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या परिसरात सुशोभीकरण करण्यात यावं त्याच्यानंतर अण्णा भाऊ साठे यांचा नियोजित जागा देऊन पुतळा उभारण्यात यावा संत रोहिदास महाराजाचे सभागृह उभारण्यात यावे बसवेश्वर महाराजांच्या नियोजित जागेत पुतळा उभारण्यात यावा व इतर नागरी सुविधांबद्दल आम्ही विविध मागण्या केलेल्या आहेत आणि त्या मागण्याच्या संदर्भातच आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला नगरपालिकेचं स्पष्ट म्हणणं आम्हाला या एकंदरीत या महिन्याभरामध्ये कळालेला आहे अनेक दिवसापासून पाण्याच्या प्रश्नासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आंदोलन केले पुणे नागरिकांना आंघोळ घालण्याचा देखील कार्यक्रम नगरपालिकेमध्ये आम्ही राबवला अनेक पूर्णा शहरामध्ये झालेले बोगस कामे आज एका महिन्यापूर्वी टाकलेला रस्ता या दोन पाण्यामध्ये त्याच्यावरती सिमेंट निघून आता गिट्टी दिसायला लागलेली आहे त्या गुत्तेदारावरती संबंधित सीओनी नोटीस काढून देखील अद्यापही त्यांना काळ्याआधी टाकलेलं नाही दुसरी गोष्ट पूर्णा शहरामध्ये झालेले बोगस कामे पूर्णा नगरपालिका मी म्हणतो की जे बोगस आहेत आणि काही बोगस नगरसेवक का आहेत यांच्यासाठी ही नगरपालिका बनलेली आहे सामान्य नागरिकांसाठी ही नगरपालिका आज शहरातल्या तरुणांनी शिवला सात आठ दिवसापासून फोनद्वारे संपर्क साधून निवेदन घेण्याची मागणी केली होती परंतु आजचा आठवा आज दिवस झाला आज पूर्णा नगर परिषदेमध्ये गेलो असताना पूर्णा नगर परिषदेच्या सीओच्या कॅबिनच्या बाहेर तरुणांनी सीओची खुर्ची आणून त्या खुर्चीला हार घालण्याचं काम केलं अनेक वेळा नगरपालिकेला टाळे ठोकण्याचं काम झालंय एकंदरीत या जिल्ह्याला पूर्ण नगरपालिका प्रशासन कशा पद्धतीने या ठिकाणचा बोगस मुख्य अधिकारी उत्कर्ष गुप्ते हे चालवत आहेत एकंदरीत दिसत आहे अनेक समस्या नागरिक आमच्याकडे घेऊन येत आहेत या समस्या लक्षात घेऊन आणि पूर्ण शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीची मागणी की लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा चा नियोजित जागा देऊन पुतळा उभारण्यात यावा संत बसवेश्वर महाराज यांचा देखील पुतळा उभारण्यात यावा असे एकंदरीत सर्वच विषय विश्याय। आहेत या विषयाला घेऊन वंचित बहुजन आघाडी येत्या चार जूनला नगर परिषद कार्यालय पूर्ण या ठिकाणी व्यापक असा मोर्चा धडकणार आहे पूर्ण शहरातलं सर्व नागरिकांना मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आव्हान करतो की आपण हजारोच्या संख्येने या मोर्चामध्ये आपण आपल्या हक्कासाठी बोललं पाहिजे मी सोळा पासून पाहतो आमच्या नगरपालिकेला नगरसेवक मिळालेला नाही दोन हजार सोळा पासून भ्रष्ट कारभार या नगरपालिकेमध्ये सुरू आहे आणि ते भ्रष्टाचार कशा पद्धतीचा झालाय या नागरिकांना दाखवण्यासाठी जनतेपर्यंत ते भ्रष्टाचार घेऊन येण्यासाठी चार जून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोर्चा आयोजित केलेला आहे या मोर्चामध्ये येऊन आपल्या नगरपालिकेचं जे भ्रष्ट कारभार आहे पाहण्यासाठी यांना विरोध करण्यासाठी या संबंधित अधिकाऱ्याचा निषेध करण्यासाठी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नगर परिषद पुणेचे मुख्य अधिकारी रत्न उत्कर्ष गुट्टे यांना या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो कि मला माहिती आहे आपण या आंदोलनाच्या दिवशी सुट्टी टाकून जाणार आहात माझी विनंती असेल की या ठिकाणी मुख्य अधिकाऱ्याने त्या दिवशी राहिलं पाहिजे जर मुख्य अधिकारी असा पळणारा मुख्य अधिकारी असेल तर जिल्हाधिकारी साहेबांना एस एम साहेबांना माझी विनंती आहे की अशा मुख्य अधिकाऱ्यावर कारवाई करून यांना इथून हाकलून टाकलं पाहिजे अशी या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो उत्कर्ष गुट्टे यांना विनंती करतो की आपण या आंदोलनाच्या दिवशी उपस्थित राहावं